श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुड सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय छ सदतीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. या अध्यायामध्ये श्री गुरूंनी पराशर ऋषीच्या उपदेशाचा आधार देऊन त्या ब्राह्मणाला आचार धर्म सांगितला. होम करण्याची कोणती साधने घरामध्ये राखून ठेवली पाहिजेत, देवपूजा करण्याच्या पद्धती सांगितल्या. ब्राह्मणाने जशी त्रिकाल संध्या करणे आवश्यक आहे तशीच देवपूजा करणे सुद्धा आवश्यक आहे. पूजा एकाग्र मनाने करावी. गुरुआज्ञेने जरी कष्टाची किंवा पाषाणाच्या मूर्तीचे पूजन केले तरी त्यात देवाचा प्रत्यक्ष निवास असतो व तो देव प्रसन्न होत असतो, हे सर्वांना ऋषींनी समजावून सांगितले. पूजेच्या साहित्याची सविस्तर माहिती श्री गुरूंनी ब्राह्मणाला समजावून सांगितली. नमस्काराची पद्धती सांगताना श्री गुरु म्हणाले, देवाच्या अगदी दृष्टीसमोर उभे राहून नमस्कार करू नये, त्याच्या पाठीमागे नमस्कार करू नये, गाभाऱ्यात जाऊन नमस्कार करू नये. देवाला आपल्या उजवीकडे ठेवून प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा. ब्राह्मणाला एका हाताने नमस्कार करू नये, सुतकात असणाऱ्याला नमस्कार करू नये. मौन केव्हा व कुठे धरावे याचे विधान श्री गुरूंनी सर्वांना सांगितले. स्नान करताना, होम करताना, जेवताना मौन पाळावे हे सुद्धा ऋषींनी सर्वांना सांगितले. जेवण होईपर्यंत मौन शक्य नसेल तर प्राणाहुती घेईपर्यंत तरी मौन पाळावे. ज्याचा पिता जिवंत असेल किंवा ज्येष्ठ बंधू असेल त्याने रोज मौन पाळूनच जेवण करावे असे नाही तर त्याने फक्त श्राद्धात जेवताना मौन पाळावे. पाच प्राणाहुती घेताना सर्वांनीच मौन पाळायला हवे हे सर्वांना सांगितले. भोजन किती घास घ्यावे याचे प्रमाण श्री गुरूंनी सांगितले. संन्यासी, मुनीश्वर व यती यांनी आठ घास घ्यावेत. ब्रह्मचार्याने अमुक इतकेच घास घ्यावेत असे प्रमाण त्यांनी ठरवलेले नाही, परंतु जेवढा घास आपल्या तोंडात राहील तेवढाच आपण घास घ्यायला हवा असं त्यांनी सांगितलं. इष्ट सोयरे इत्यादिकांच्यासह एका ताटात भोजन करू नये, म्हणजे एकत्र जेवण करायचं नाही, आपापलं सेपरेट हा ताटली घेऊन जेवण करायचं. तसेच जेवताना कसे बसावे, कुठे बसावे वगैरे सर्व भोजनाचे नियमसुद्धा त्यांनी सर्वांना सांगितले. तसेच भोजनाची पद्धती व निशिष निषिद्ध अन्न कोणते हे सुद्धा त्यांनी सांगितले. दुसऱ्याचे परान्न कोणते खावे, कोणते खाऊ नये हे सुद्धा सांगितले. श्री गुरूंना ब्रह्म ब्राह्मणाला म्हणाले, असा ब्राह्मणाचा आचारधर्म आहे, त्याचे यथाविधी जो पालन करील त्याला दैन्य कुठून प्राप्त होणार? तो तर देवांनाही वंद्य होईल, त्याच्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल, तो स्वतः शतायुषी होईल, त्याच्याकडून काहीही दोष घडणार नाही. जो सात्विक जेवण करतो, चांगल्या घरचं जेवण करतो, पर अन्न बिलकुलही खात नाही, नेहमी सत्कर्म करतो, हातून कुठलीही चूक होऊ देत नाही, अशा मनुष्याला बिलकुल त्याच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते, त्याच्या घरामध्ये भरभराट होत असतो, तो सुद्धा त्याच्या हातून सुद्धा काहीही दोष घडत नसतो, हे ऋषींनी सर्वांना सांगितलं. ह्याबरोबरच श्री गुरुचरित्र अध्याय सदतीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.